शासन आपल्या दरबारी, शासन आपल्या दरबारी. नेलं काय घरोघरी गोळीबारी गोळीबारी. नेलं काय घरोघरी गोळीबारी गोळीबारी. अरे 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 नेलं काय घरोघरी.
मध्ये जे काल आपल्या सगळ्यांना माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये अवेळी पाऊस आणि गारपिटीनं प्रचंड रब्बी पिकाचं नुकसान झालेलं आहे अध्यक्ष महोदय. आणि खरं तर मराठवाड्यामध्ये खरीपाचं पीकही सोयाबीनचं हातातून गेलं आणि त्यानंतर आता नाशिक, जळगाव असेल, अकोला, चंद्रपूरमध्ये विशेष करून जालनामध्ये जाफराबादला जे फोटो आहेत अध्यक्ष महोदय, पूर्ण गारांचा असा सगळा खच पडलाय. आपण पाहू शकलो तर काल मला अनेक शेतकऱ्यांचे आम्हालाही फोन आले, कदाचित आपल्यालाही सगळ्यांना आलं असतील, आले असतील फोन. हे, हे ही अवस्था आहे, पूर्ण गारांनी शेती काहीच राहिली नाही. याच्यामध्ये अध्यक्ष महोदय विदर्भातील म्हणजे चंद्रपूरमध्ये जे पाऊस आले पाच तालुक्यामध्ये प्रचंड नुकसान झालं आहे. नाशिक, जळगाव आणि विशेष करून वर्धा, आष्टी, कारंजा तालुक्यात जे काढणीला आलेलं जे शेतपीक होतं ते सगळं गेलं. संत्रा बागांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात ते फळं जे आहे संत्रा गळून पडलेत. आणि यामध्ये अध्यक्ष महोदय की या सगळ्यामध्ये विशेष करून डाळिंब आहे, द्राक्ष आहेत, गहू, हरभरा, चना ही सर्व पिकं आता गेलेली आहेत. हे पाच सहा जिल्ह्यामध्ये त्याचं जास्त नुकसान झालेलं आहे. सर शासनाने तातडीनं पंचनामे करायचे आदेश द्यावेत आणि कारण खरीपाचे पैसे आत्ता आपण तरतूद केली, खरीपाच्या मध्ये काही जी मदत करायसाठी नुकसान असेल, अजूनही धान उत्पादक शेतकऱ्यांचे जे काही पैसे घोषित केले होते ते मिळाले नाहीत, त्वरित ते दिले पाहिजेत. बोनस म्हणून हेक्टरी दोन हेक्टरच्या मागे तुम्ही पर्यंत मदत मदत करायचं घोषित केलं होतं, तर ही सर्व मदत तातडीनं जर झाली, पंचनामे तातडीनं व्हावेत अशी आपल्या माध्यमातून शासनाला आमची मागणी आहे अध्यक्ष महोदय.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.